राज्यातील अग्रगण्य असलेलं दैनिक अजिंक्य भारतच्या दिवाळी विशेष अंकाचं भव्य आणि औचित्यपूर्ण विमोचन मुंबई येथे पार पडले. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार आकाशदादा फुंडकर आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांच्या हस्ते हा विमोचन सोहळा झाला. यावेळी अनेक मान्यवरांची मंत्रालयातील उपस्थिती लाभली होती. सोबतच या दिवाळी अंकाचं दर्जेदार, माहितीपूर्ण आणि आकर्षक अशी प्रशंसा सुद्धा करण्यात आली आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या. राज्यातील अग्रगण्य दैनिक अजिंक्य भारतच्या दिवाळी विशेष अंकाचं भव्य आणि वैचित्यपूर्ण असं विमोचन महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार आकाशदादा फुंडकर आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांच्या हस्ते मुंबई येथे पार पडले. मंत्रालयात अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. यावेळी अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहर झिरवाळ, आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर तसेच सामाजिक न्याय समिती सदस्य आणि तृतीय पंथ संघटनेच्या उपाध्यक्षा महामंडलेश्वर डॉक्टर सान्वी जेठवाणी यांची प्रमुख उपस्थिती होती. खामगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांनाही या प्रसंगी अजिंक्य भारत दिवाळी अंक भेट देण्यात आला. कार्यक्रमानंतर मंत्रालयातील विविध विभागांचे अप्पर सचिव तसेच माहिती व जनसंपर्क संचालनालयाचे महासंचालक यांनी दिवाळी अंकाचं पान उघडून पाहिले व अजिंक्य भारतचा दिवाळी अंक दर्जेदार, माहितीपूर्ण व आकर्षक असल्याची प्रशंसाही यावेळी व्यक्त केली. त्यांनी संपादकीय टीमचे अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यावेळी अजिंक्य भारतचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर आर अजित, जाहिरात व्यवस्थापक समीर मोकासदार, वितरण व्यवस्थापक नरेंद्र गारोळे तसेच खामगाव बुलढाणा आवृत्ती प्रमुख पंकज ताठे. स्तरावर वाढत्या लोकप्रियतेच्या पार्श्वभूमीवर अजिंक्य भारत दिवाळी अंकाचं हे विमोचन महत्त्वाचं ठरलं असून सामाजिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक क्षेत्रातील वाचकांना दर्जेदार वाचन सामग्री मिळवून देणारा हा अंक ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या सोहळ्याने अजिंक्य भारतवर वाचकांचा विश्वास अधिक दृढ झाला असून वाचकांसाठी प्रेरणादायी आणि गुणवत्तापूर्ण पत्रकारितेचा नवा अध्याय सुरू झाल्याची भावना यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.